मंथनामृत या काव्यसंग्रहातील ही कविता आहे. कवितेचं नाव आहे स्त्री जन्म. स्वर्गात मला देव म्हणाले, पृथ्वीवरी सर्वश्रेष्ठ जन्म मानवाचा. स्वर्गात मला देव म्हणाले, पृथ्वीवरी सर्वश्रेष्ठ जन्म मानवाचा. तुझ हवा कोणता, स्त्री का पुरुषाचा? तुझ हवा कोणता, स्त्री का पुरुषाचा? पाहिले वाकून खाली, धैर्य पाहिले सावित्रीचे, तिने विश्व बदलले स्त्री जातीचे. धैर्य पाहिले सावित्रीचे, तिने विश्व बदलले स्त्री जातीचे. पाहिली झाशीची राणी, इंग्रजांना जेरीस आणि. पाहिली झाशीची राणी, इंग्रजांना जेरीस आणि. धिक्कारिले सर्व समाजाने, त्या जीवा कवटाळी तेरेसा ममतेने. धिक्कारिले सर्व समाजाने, त्या जीवा कवटाळी तेरेसा ममतेने. केली स्थापना स्वराज्याची शिवबानी, केली स्थापना स्वराज्याची शिवबानी. असा राजा घडविला जिजाईने, असा राजा घडविला जिजाईने. दुष्ट रूढींचा नाश करण्या आला जन्माला, दुष्ट रूढींचा नाश करण्या आला जन्माला. प्राणपणाने साथ दिली रमाने भीमरायाला, प्राणपणाने साथ दिली रमाने भीमरायाला. कुणा न व्हावा मोह अशा जन्माचा, कुणा न व्हावा मोह अशा जन्माचा. आता दुसरा तिसरा विचार कसला, प्रभू खुशाल घाले मज स्त्री जन्माला, प्रभू खुशाल घाले मज स्त्री जन्माला. दोन महिने मातेच्या गर्भात सुखाचे घेतले झोके, दोन महिने मातेच्या गर्भात सुखाचे घेतले झोके. गर्भ नको मुलीचा ऐकून चुकले काळजाचे ठोके, गर्भ नको मुलीचा ऐकून चुकले काळजाचे ठोके. पुन्हा पुन्हा हात जोडूनी केली विनवणी, पुन्हा पुन्हा हात जोडूनी केली विनवणी. प्रभू एकदाच वाचव मज या संकटातून, प्रभू एकदाच वाचव मज या संकटातून. कोणाची दया झाली कशी माहीत नव्हते मला, कोणाची दया झाली कशी माहीत नव्हते मला. नऊ महिने झुंज देता जीव जन्मा आला, नऊ महिने झुंज देता जीव जन्मा आला. कसे मानावे देव माता पित्याला, कसे मानावे देव माता पित्याला, जन्मतः भेद मुला मुलीत केला. जन्मतः भेद मुला मुलीत केला. भावंडाच्या ताटातले उरलेले खाता, ऐकावे लागे जीवन तुझे दुसऱ्याच्या हाता. भावंडाच्या ताटातले उरलेले खाता, ऐकावे लागे जीवन तुझे दुसऱ्याच्या हाता. बापाला सांगे माय, बापाला सांगे माय, नाती पोर झोप येईना मला, कशाला ठेवता घरी दुसऱ्याची बला. नाती पोर झोप येईना मला, कशाला ठेवता घरी दुसऱ्याची बला. चार लेकराचा बाप माणूस अर्ध्या वयाचा, चार लेकराचा बाप माणूस अर्ध्या वयाचा, धर्म निभवला बापाने कन्यादानाचा. धर्म निभवला बापाने कन्यादानाचा. गटांगळ्या खात होते पावलो पावली, गटांगळ्या खात होते पावलो पावली, हाती चटकेच चटके फक्त आशेची सावली. हाती चटकेच चटके फक्त आशेची सावली. जे जे भेटले आयुष्यात ते ते अत्याचारी, जे जे भेटले आयुष्यात ते ते अत्याचारी, मोजावी लागली किंमत स्त्री जन्माची भारी. मोजावी लागली किंमत स्त्री जन्माची भारी. एकच आता विनंती करते देवा तुझ्या दारी, एकच आता विनंती करते देवा तुझ्या दारी, पुन्हा नको लावू करण्या या जन्माची वारी, या जन्माची वारी, या जन्माची वारी.
चॅनेल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.